शेतकरी बांधवांनो नमस्कार, मी वैशाली. आज 18 जुलै सायंकाळचे 4 वाजले आहेत. राज्याच्या विविध भागांमध्ये पावसाची स्थिती वेगवेगळी आहे. कुठे पाऊस दिलासा देतोय तर कुठे अजूनही त्याची प्रतीक्षा आहे. येणारे 24 तास आपल्यासाठी नेमके काय घेऊन येणार आहेत याची सविस्तर आणि सोप्या भाषेतील माहिती घेऊन मी आले आहे. चला तर पाहूया आजचा सविस्तर हवामान अंदाज. गेल्या 24 तासात कुठे आणि कसा झाला पाऊस? सर्वात आधी गेल्या 24 तासात झालेल्या पावसाचा आढावा घेऊया. विदर्भाच्या पूर्व भागाला म्हणजे नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा, चंद्रपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यांना पावसाने चांगलाच दिलासा दिला. पश्चिम विदर्भात मात्र एक दोन ठिकाणीच पाऊस झाला. मराठवाड्याची स्थितीही काहीशी अशीच होती. तिथेही पूर्वेकडील भागांमध्येच तुरळक ठिकाणी पावसाने हजेरी लावली. दक्षिण मध्य महाराष्ट्रात सोलापूर, सांगली आणि साताऱ्याच्या काही भागांमध्ये पाऊस झाला. याउलट उत्तर महाराष्ट्रातील बहुतांश भाग आणि राज्याचा उत्तरेकडील पट्टा कोरडाच राहिला. कोकणात उत्तर भागात हलका तर दक्षिण भागात मध्यम स्वरूपाच्या पावसाच्या सरी पाहायला मिळाल्या. आता सध्याची स्थिती समजून घेऊया. हवेच्या कमी दाबाचे क्षेत्र म्हणजेच डिप्रेशन सध्या मध्य प्रदेशच्या उत्तरेकडील भागांवर आहे. त्यामुळे तिकडे पावसाचे ढग दाटले आहेत. मान्सूनचा आस असलेला पट्टाही सध्या उत्तरेकडे सरकलेला आहे. यामुळेच आपल्या राज्यात सर्वदूर पाऊस न होता ठराविक ठिकाणीच सरी बरसत आहेत. अंदाजानुसार विदर्भात विशेषतः नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह मध्यम ते जोरदार पाऊस देणारे ढग सक्रिय आहेत. मराठवाड्यात नांदेड, परभणी आणि लातूरमध्येही मध्यम ते जोरदार सरी बरसण्याची शक्यता आहे. आता नवीन ढग छत्रपती संभाजीनगर, जालना आणि बीडमध्ये तयार होत आहेत. मात्र लक्षात घ्या, हा पाऊस सर्वदूर नसेल. हे स्थानिक ढग असल्यामुळे काही मर्यादित भागांमध्येच मध्यम ते जोरदार सरींची शक्यता आहे. सोलापूर आणि धाराशिवच्या काही भागांमध्येही रात्री तुरळक ठिकाणी मध्यम ते जोरदार सरी बरसतील. धुळे आणि नंदुरबारच्या पश्चिम भागांमध्ये थोडेफार पावसाचे ढग आहेत, तर कोल्हापूर घाट, सिंधुदुर्ग आणि गोव्याकडेही बऱ्यापैकी पावसाचे ढग दिसत आहेत. अहमदनगरमध्ये मात्र तुरळक ठिकाणी एखाद्या गावातच थोडा पाऊस होईल, तिथे मोठ्या पावसाचा अंदाज नाही. आज रात्री आणि उद्याचा सविस्तर अंदाज. आज रात्री गडचिरोली आणि लातूरच्या काही भागांमध्ये पाऊस होण्याची शक्यता आहे, पण तो सर्वदूर नसेल. आता पाहूया उद्या म्हणजेच 19 जुलैचा अंदाज. उद्या गडचिरोलीमध्ये मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आहे. कोकण किनारपट्टी म्हणजेच ठाणे, पालघर, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि घाटमाथ्यावर म्हणजेच कोल्हापूर, सातारा, पुणे, नाशिक आणि अहमदनगरच्या घाट परिसरात हलका ते मध्यम पाऊस होईल. एखाद्या ठिकाणी जोरदार सर येऊ शकते, पण मुसळधार पावसाचा अंदाज नाही. राज्याचा उर्वरित भाग जसे की भंडारा, गोंदिया, नागपूर, वर्धा, हिंगोली, परभणी, बीड, सोलापूर, सातारा, लातूर आणि नांदेड या भागांमध्ये स्थानिक ढग तयार झाले तरच थोडा गडगडाट होऊ शकतो. मोठ्या पावसाची शक्यता कमी आहे, पण जिथे ढग तयार होतील तिथे थोडा जोरदार सरी येऊ शकतात. मात्र पावसाची व्याप्ती खूप कमी राहील.
धुळे, नंदुरबार, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, अकोला आणि अमरावती या जिल्ह्यांमध्ये विशेष मोठ्या पावसाचा अंदाज नाही. पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरच्या मध्यवर्ती भागांमध्येही विशेष पावसाची शक्यता दिसत नाही. हवामान विभागाचा इशारा काय सांगतो? आपल्या भारतीय हवामान विभागानेही काही जिल्ह्यांसाठी सूचना जारी केल्या आहेत. अकोला, अमरावती, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली आणि कोल्हापूरच्या पूर्व भागासाठी मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. रायगड आणि रत्नागिरीतही मेघगर्जनेसह पावसाची शक्यता आहे. पालघर, ठाणे, मुंबई, नाशिक पूर्व, नंदुरबार, धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, पुणे पूर्व, बीड, जालना, परभणी, हिंगोली आणि नांदेड या ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस किंवा मेघगर्जना होण्याची शक्यता वर्तवली आहे. उर्वरित जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने हलक्या पावसाचा अंदाज दिला आहे. तर हा होताच आज रात्रीचा आणि उद्याचा सविस्तर हवामान अंदाज. हवामानातील प्रत्येक लहान मोठा बदल आणि त्याचे तुमच्या भागावर होणारे परिणाम आम्ही तुमच्यापर्यंत अत्यंत जलद गतीने पोहोचवत राहू. आणि अशाच महत्त्वाच्या बातम्या आणि अपडेट्स तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सॲपवरती क्लिक करून आत्ताच आमच्या ग्रुपवरती सामील व्हा. मी वैशाली आणि आमची संपूर्ण टीम तुमच्यासाठी अशाच बातम्या घेऊन येत राहू. धन्यवाद.